देऊनी भविष्याला आकार, करू उत्तुंग स्वप्न साकार, ही टॅगलाईन घेऊन मी Sadhana Vinod More आज आमच्या गृहश्रमिका कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. गृहश्रमिकांना भेटण्याकरता आपण आज त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर चला तर आपण जाणून घेऊया त्यांचा संघर्ष. नमस्कार ताई.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमची ओळख द्या.
माझं नाव अंजेलिना जुजे फर्नांडिस. मी वाकोलाला गावदेवीमध्ये राहते.
अच्छा, किती वर्षापासून तुम्ही या घरकामगार क्षेत्रामध्ये काम करत आहात?
मी जेव्हा शाळा सोडली 91 पासून मी घरकाम करायला चालू केलं आणि तेव्हा माझं ते काम दिवस रात्र घरी राहून करायचं असं काम होतं.
अच्छा, तुम्ही म्हणजे जिथे काम करता ते कुठल्या प्रकारचं काम आहे?
जेवण बनवायचं हे माझं ॲज अ कुक म्हणून काम करते.
ओके. तुम्हाला कामाचा मोबदला योग्य तो दिला जातो का?
हो, मला बरोबर पगार दिला जातो.
तुम्हाला महिन्याच्या सुट्टी मिळते?
हो, मला महिन्याचे 4 महिन्याचे जे संडे येतात ते मला सर्व संडे सुट्ट्या भेटतात आणि त्या भरून पण भेटतात. पण ज्या काही माझ्या फ्रेंड्स आहेत त्या मला विचारतात की तुला कसे काय मॅडम सुट्ट्या संडेच्या देतात आणि भरून देतात. त्यांना का त्यांच्या ज्या मॅडम आहेत त्यांना त्या भरून देत नाही. जेव्हा जेव्हा त्या सुट्ट्या करतात तेव्हा त्यांचे पैसे कापले जातात.
अच्छा. तुम्ही जेव्हा सुट्टी घेता तेव्हा मालकीन तुमचे दिवसाचे पैसे कापतात काय? म्हणजे तुमच्या आता संडेच्या सुट्ट्या असतात म्हणतात 4, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर सुट्टी केली तर तुमचे पैसे कापले जातात का मॅडम?
हो, हो.
मॅडम
नाही, ते जर मी गावाला गेली 15 दिवसासाठी, 10 दिवसासाठी तरी पण त्या कापत नाही. पण त्यांचं कधी कधी काम एक्स्ट्रा असतं, ते मी ॲडजस्ट करून घेते त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे एकमेकांना तुम्ही सांभाळून घेता.
सांभाळून घेतो.
Very good. तुमची घरेलू कामगार म्हणून नोंदणी झाली आहे का?
हो.
तुम्ही कोणत्या संघटनेशी जुळला आहात?
राज्य घरकामगार संघटना.
हो. तुम्ही जिथे राहता ते तुमचं घर स्वतःच आहे का?
हो, माझं स्वतःच आहे.
स्वतःच घर. तुमची सरकारकडून काय अपेक्षा आहे?
की 2008 मध्ये जो कायदा लागू झालाय तो आमच्या कामगार म्हणून लागू झालाय. तर बाकीचे जे कामगार आहेत त्यांना जे काय कायदे लागू झालेत, सोयी लागू झाल्यात त्या आम्हाला पण लागू होऊ ते असं माझी तर इच्छा आहे.
सरकारचा अजूनपर्यंत तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ झाला आहे?
नाही, मला अजूनपर्यंत कुठलाही नाही.
कोणत्याच योजनेचा? या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही गृहश्रमिकाला काय संदेश द्याल?
गृहश्रमिकाने समजून काम करावं, कारण कधी कधी असं होतं की ज्या गृहिणी आहेत त्या मालकांना सांगायच्या अगोदर सुट्टी करतात. जर त्यांना त्यामुळे मालकांचे पण प्रॉब्लेम होतात, ते पण आपल्यावर डिपेंड असतात, कामाला जाणारे असतात. आपण जर त्यांना नाही सांगितलं तर त्यांचाही पण गोंधळ होतो. त्यामुळे त्यांनी जर त्यांना सुट्टी पाहिजे तर अगोदर एक दिवस बोलून घ्यायचं, सांगायचं, नंतर मग सुट्टी करायची आणि एकामेकाला समजून घेऊन काम करायचं, तर ते सक्सेस होईल.
छान ताई. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही मालकाला काय संदेश द्याल? म्हणजे जिथे तुमचे मालक वर्ग आहे त्यांना काय संदेश द्याल?
मालकाने पण जी बाई तुमच्या घरात येते ती तुम्ही एका घरातल्यासारखी त्यांना वागणूक द्यावी अशी माझी इच्छा आहे.
तसेच आता आपल्या बरोबर दुसऱ्या गृहश्रमिका ताई आहेत, आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार ताई. ताई, तुमची ओळख द्या.
माझं नाव अरुण अंकुश तांबे. मी राहते गावदेवी मिलीनगरमध्ये.
घरकामगार क्षेत्रामध्ये तुम्ही किती वर्षापासून काम करता?
गेली 45 वर्ष झाली.
45 वर्ष काम करता.
80 पासून मी काम करते.
अच्छा. तुम्हाला या कामाचा, म्हणजे जिथे काम करता तुम्ही त्या कामाचा मोबदला योग्य तो दिला जातो का?
हो.
कशा प्रकारे काम आहे तुमचं म्हणजे?
झाडू, लादी, भांडी वगैरे.
अच्छा. तुम्हाला महिन्याच्या सुट्ट्या दिल्या जातात?
नाही नाही, मला जर कधी काय बरं नसलं, कुठे बाहेर जायचं असलं तर मी सुट्ट्या करते.
म्हणजे तुमच्या सुट्ट्या कन्फर्म नाही आहेत?
नाही.
अच्छा. तुम्ही जेव्हा सुट्टी घेता वगैरे तेव्हा तुमच्या मॅडम तुमच्या सुट्टीचे पैसे कापतात का?
नाही नाही, पण माझ्या मैत्रिणी लोकींच्या कापतात त्या लोकी मला विचारतात, तुझा कापला जातो का पगार?
नाही. अच्छा.
आमच्या मॅडम लोकी कापतात म्हणून.
तुमची घरेलू कामगार मध्ये घरकामगार म्हणून नोंदणी झाली आहे का?
हो, महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार
नोंदणी झाली.
नोंदणी झालेली आहे.
तुम्ही जिथे राहता ते तुमचं घर स्वतःच आहे?
नाही नाही, भाड्याचं आहे, काय करणार, स्वतःचं रूम नाही म्हणून मी भाड्या राहतो.
किती भाडं दिलं जातं म्हणजे तुम्हाला जे वेतन मिळतं पगार, त्या ह्याच्यातून तुम्हाला परवडतं का भाडं देणं?
5,000. काय करणार, चालवायला लागतं.
स्वतःचं घर नसल्यामुळे भाडे नाही. तुम्ही अजूनपर्यंत सरकारच्या तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ झाला आहे?
नाही.
कोणत्याच नाही. आणि जिथे काम करता ते दिवाळीचा बोनस वगैरे तुम्हाला दिला जातो?
काय माझ्या मॅडम लोक किरीचन असो क्रिसमस मिळतो.
अच्छा, म्हणजे महिन्या वर्षाचा एक पगार तुम्हाला दिला जातो.
पूर्ण मिळतो.
म्हणजे दिवाळीला न देता तुम्हाला क्रिसमसला देतात.
क्रिसमस.
तुमची सरकारकडून काय अपेक्षा आहे?
जो कायदा कामगारांना दिला गेला आहे तो आम्हालाही स्वरूपी राहू द्या.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही गृहश्रमिकाला काय संदेश द्याल?
की ज्या घरी आपण काम करतो त्या घरी आपलं घर समजून काम केलं पाहिजे. तर त्या मॅडम की खुश होतात, आपल्या आडअडचणीला उभ्या राहतात, पगार वगैरे स्वतःहून वाढवून देतात त्या लोक.
तुम्हाला मालक वर्गाला काय संदेश द्याल?
मालकाने आम्हाला फक्त सदस्य म्हणून त्यांच्या घरचं समजून चालू द्या, आम्हाला म्हणजे नोकर म्हणून नाही चालवली पाहिजे.
प्रश्न आपल्या फळ्यावर लिहिलेला आहे, त्याच्यातून दोन प्रश्न तुम्हाला विचारणार आहेत. जे योग्य उत्तर असेल तर म्हणजे आपण जो गेम खेळणार आहोत त्याच्यामध्ये आपण ऍडिशनल म्हणजे क्रमांक 1 आणि क्रमांक 2, म्हणजे इथे आपली हारजीत म्हणजे असं नाही, क्रमांकावर आपण हे करूया. आपण एवढ्या मेहनतीने वगैरे खूप कष्टाचं काम करत आहात, तर इथे हारजीत नाही, आपला क्रमांक 1 आणि 2. म्हणजे आता ह्याच्यातून मी दोन प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, त्याच्यामधून तुम्हाला सही आन्सर त्याच्यामध्ये काय आहे ते सांगायचं. पहिला क्वेश्चन आहे, मूलभूत हक्क भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात नमूद केले आहे? याचा आन्सर तुम्हाला नंबर 1, 2, 3, 4 याच्यामध्ये सही आन्सर तुम्हाला सांगायचा आहे. तर तुम्ही जर तुम्हाला जर कन्फ्यूज होत असाल तर त्याच्यातून आपण दोन आन्सर डिलीट करू शकतो.
हो मॅडम, मी दोन ह्याच्यामध्ये कन्फ्यूज आहे. 11 ते 35 आणि 12 ते 35 मध्ये मी माझं जरा कन्फ्युजन आहे.
11 ते 35 आणि 12 ते 35. काही दोन ऑप्शन मिटवा.
12 ते 35 हा करेक्ट आन्सर आहे.
बरोबर, धन्यवाद ताई, खूप छान. दुसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी राज्यघटना कोणत्या देशाची आहे? ज्यांना उत्तर येत आहे त्यांनी हात वरती करायचा आणि पटकन ते उत्तर द्यायचं आहे.
भारत.
हो, भारत सही आन्सर. आवडी निवडी जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला काय ताई आवड आहे?
मी जसं की जेवण बनवते तर मला नवीन नवीन जेवण बनवायची आवड आहे. त्यातून जर काही राहिलं तर त्याला नवीन मध्ये मी मोड करते. समजा डाळ राहिली तर त्याला तडका देऊन तडका डाळ बनवते. असं काहीतरी नवीन नवीन मी बनवते. तर माझी एक रील पण आहे, म्हणजे व्हिडिओ काढलाय मी की वेस्ट आउट ऑफ बेस्ट. जे आपण बटाट्याची भाजी करतो, जे सालं आपण टाकून देतो ते सालं चांगली धुवून घ्यायची, त्यांना मीठ लावायचं आणि ते फ्राय करायचे आणि त्यांना मसाला वगैरे टाकून ते आपण वेफर म्हणून खाऊ शकतो. तर हे वेस्ट करण्यापेक्षा ते आपण यूज करू शकतो.
तुमची आवड सांगा ताई.
मला गाणे आवडतात.
एखादं गाण्याचं कडवं जरा बोलून दाखवा आम्हाला.
हम होगे कामयाब, हम होगे कामयाब, हम होगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होगे कामयाब एक दिन.
छान ताई, आवाज पण छान आहे तुमचा. ताईंनी तिकडून घेतला अर्ध आणि परत मधूनच हे झालं. तर सॉरी ताई, पहिला क्रमांक आपण अंजली ताईने घेतलेला आहे, कारण तो त्यांनी गेम समजून घेतला बरोबर, त्या लाईनीमध्ये घेऊन त्यांनी ते केले. तर सॉरी ताई, <laughs> गेम पहिला समजून घ्यायचा असतो. तर आपण पहिला क्रमांक अंजली ताईला देत आहोत आणि दुसरा क्रमांक. हे आपले असं नाही की दोन्ही विनर आहेत, असं नाही की कोणी जिंकलं किंवा हारलं, पण हे खेळ आहे. खेळामध्ये कोण हार हा त्याच्या हार जीत मध्ये तर होतच. तर हे आपल्या दोन्ही म्हणजे खूप कष्टकरी, म्हणजे दुसऱ्यांच्या घरी जाऊन जे गृहश्रमिक आहेत आपल्या, खूप कष्टाने काम करत आहेत आणि छान प्रकारे त्यांनी म्हणजे छान प्रकारे काम करत आहेत त्या. ती आपल्या गृहश्रमिकांची ओळख आणि त्यांचा संघर्ष, खरोखरच खूप मोठ्या कष्टाने ते काम करत आहेत. तसेच 2008च्या कायद्यानुसार कामगार म्हणून त्यांना दर्जा दिलेला आहे. तर इतर कामगारांसारखे सर्व लाभ त्यांना मिळावेत. तसेच आमचा कार्यक्रम आवडला असल्यास व्हिडिओ कार्यक्रमाला लाईक करा, शेअर करा आणि आमचा कार्यक्रम पाहत रहा. गृहश्रमिका, एक पाऊल उद्याची चाहूल. धन्यवाद.